नाव सांगा.
चंद्रभागा राजकुमार.
कुठून आले?
Jail road.
Okay. काय त्रास होता तुम्हाला?
माझं ना, मी पडली होती घरामध्ये प- फरशी पुसताना.
हं. हां.
तर मी अं, दवाखान्यात गेले सरकारीमध्ये.
ओके.
सरकारीमध्ये गेले तर त्यांनी गोळ्या औषधी दिल्या मला आणि इंजेक्शन पण दिलं.
हं. ओके.
काही फरक नाही जाणवला.
हं.
परत अं, याला पवार डॉक्टरांकडं. पवार डॉक्टरांनी पण इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या मला.
हां.
तिथं पण काही फरक नाही पडला मला. मग एम आर आय केलं एक बिटकोला.
हां.
बिटकोला एम आर आय केलं तर मग त्यांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल.
कशाचं ऑपरेशन? खांद्याचं?
हे खांद्याचं.
ओके.
ते म्हणे नस दाबलेली तुमची, तुम्ही याला जावा बिर्ला हॉस्पिटल सिबिलला सांगितलं.
हां. हां. ओके.
आम्ही काही तिथे गेलो नाही, डायरेक्ट मेडिकल दवाखान्यात गेलो.
हां.
मग मेडिकलमध्ये त्यांनी गोळ्या बिळ्या दिल्या मला. मी ते गोळ्या काही घेतल्याच नाही.
हां.
मग माझ्या मुलाचा मित्र होता,
हां.
त्याने सांगितलं की तो म्हणे तुम्ही ना, माझा मित्र आहे एक डॉक्टर, त्यांच्याकडे जा.
हं.
मग ते डॉक्टर इलाज करता बा, नस सर्व इलाज करतात ते असं. तर मग त्यांच्याकडे आले. मग त्या डॉक्टरांकडे आता बरं वाटलं मला.
ओके, बरं वाटलं.
हो.
आता झालं काय होतं, तुमचा प्रॉब्लेम होता शोल्डरचा, बरोबर?
हो. हो.
पण तुम्हाला प्रॉब्लेम त्याच्या नव्हताच. एक मानेपासून रक्तपुरवठा खांद्याला होत नव्हता, पण हे बरेच डॉक्टर सापडत नाही.
हो. हो ना.
पण इथं आल्यानंतर तुम्हाला काय आजपर्यंत काय गोळ्या दिल्या का? मागे मागे पहिल्यांदा गोळ्याच दिला नव्हता.
नाही, नाही दिलं.
हे बिना गोळ्यांचं तुमचं दुखणं बऱ्यापैकी कमी झालं.
हो.
आता झालं काय होतं, तुमच्या मानेमध्ये सी फोर बाय सिक्स मध्ये गॅप पडलेला, तिथं वरची ना कार्टिलेज बाहेर आहे, गादी सरकल्यामुळे शोल्डरला रक्तपुरवठा होत नव्हता.
हो. हो. हो.
रक्तपुरवठा न झाल्यामुळे खांद्यामध्ये झीज जास्त प्रमाणात होती, म्हणून तुमचा खांदा डॅमेज होत होता.
हो.
पण बाहेर
आता बरं प्रमाणे फरक पडला मला. आता काही दुखत
ते सांगतो तर ते रक्तपुरवठा न झाल्यामुळे मांसपेशी डॅमेज झाली. पण इथं काय केलं, रक्तपुरवठा तुमचं चालू केला आणि रक्तपुरवठा चालू झाल्यामुळे देवाने आपल्याला वरदान दिले.
नाही. हो.
दिवसभर हजारो सेल होता, राजा रिजनरेट होता.
हो.
मग तुमची नस चालू झाल्यानंतर सेल्स रिजनरेट व्हायला लागले, म्हणजे तुमचा ना नस चालू झाल्यानंतर भरपूर फायदा झाला.
फायदा झाला, खूपच फायदा झाला.
आता हां पण
खूप चांगलं वाटलं मला आता. जीव म्हणजे अशी रग लागायची मला खूप.
हां पण आता सांगितलेले नियम पाळा. त्या खांद्यावर झोपणं, उठताना बसून तो हात खाली टेकवणं, मान वळणं, डोक्यावर वजन घेणं टाळा, नाही तर परत होण्याची शक्यता आहे.
हो, चालेल. बरं, चालेल. चालेल. हो का? म्हणजे एकाच मानेवर झोपायचं का मग?
पण बाहेर काय असतं, त्या खांद्यावर झोप झोपा, या खांद्यावर झोपू नका थोडे दिवस.
अच्छा.
बाहेर जर गेले असते, तुम्ही एम आर आय केला असता, एम आर आय तुम्हाला खर्च सांगितलंच असेल किती आला.
हो ना. हो. हो.
दुसरं ते सर्जरी डॉक्टर केले असेल, तुम्हाला पन्नास ते ऐंशी हजार किंवा लाख रुपयाला खर्च आला.
हो, लागलेलं असते.
मग तेवढं करून पूर्ण बरा होतो का नाही, बरोबर का नाही?
हो ना.
तेच इकडे तुम्हाला न जास्त खर्च, ना मेडिसिन जास्त, ना एम आर आय, ना ऑपरेशन, पण चांगला फरक आहे.
नाही. नाही, व्यवस्थित फरक पडला.
हां, सांगितले नाही पाळा ते सगळं ते पथ्य आहे.
तुम्ही सांगितले ते ते मी आंबट वगैरे ते काही खातच नाही.
हां.
वांगे, गवार. नाही.
हात खाली, मानेकडे पाहा, मानेकडे पाहा, बस. Relax, body इकडे आहे.
एवढं काही नाही दुखत.
कशी झोपा माझ्याकडे तुम्ही कशी झोपा पाय इकडे, डोकं तिकडे का? इकडे इकडे इकडे. पाय इकडे बघा. पाय. पाय इकडे.